पत्रकारिता एक ध्यास समजून समाजातील वंचित घटकांसाठी आपल्या लेखणीच्या माध्यमातून अन्यायग्रस्त अत्याचारग्रस्त लोकांवर होणाऱ्या अन्यायाला वाजा फोडून खरीखुरी पत्रकारिता जपत आपले सामाजिक दायित्व निभावणाऱ्या सोलापूर शहर जिल्ह्यात अनेक पत्रकारांना राहण्यासाठी स्वतःची पक्की घरे नाहीत सोलापूर शहर जिल्ह्यातील बहुसंख्य पत्रकार आज देखील भाड्याच्या घरात राहत असून अल्पमानधन व तुटपुंजा मिळणाऱ्या जाहिरातींमुळे त्यांना स्वतःची मालकी हक्काची घरं आर्थिक परिस्थिती नाजूक असल्याने घेता आले नाहीत कोरोनासारख्या जीव घेण्या काळात पत्रकारांनी आपले कुटुंब बाजूला सारून व जीव धोक्यात घालून केवळ राष्ट्रीय कर्तव्य म्हणून केंद्र सरकार राज्य सरकारचे कोरोना संदर्भात असलेले आदेश निर्देश बातम्यांच्या माध्यमातून जनतेपर्यंत पोहोचून आपली सामाजिक जबाबदारी आहे पत्रकारांनी ही जबाबदारी चांगल्या पद्धतीने पार पाडली आहे स्वतःची पक्की घरे नसलेल्या पत्रकारांना घरकुल योजनेचा लाभ मिळावा म्हणून पत्रकार सुरक्षा समिती वतीने सोलापूरचे जिल्हाधिकारी यांना निवेदन सादर करण्यात आलं नमस्कार मी यशवंत पवार प्रदेश अध्यक्ष पत्रकार सुरक्षा समिती महाराष्ट्र आज सोलापूर शहर जिल्ह्यातील पत्रकारांसाठी राज्य सरकारने घरकुल योजना बनवावी म्हणून माननीय जिल्हाधिकारी यांची आज पत्रकार सुरक्षा समितीच्या शिष्टमंडळाने घेत घेतलेली आहे सोलापूर शहर जिल्ह्यात असे अनेक पत्रकार आहेत ज्या अल्पमानधनावर काम करतात उत्पुंजा जाहिरातीवर काम करतात परंतु त्यांना हक्काची पक्की येत नाहीत अनेक पत्रकार भाड्याच्या घरात राहतात म्हणून आज मान्य जिल्हाधिकारी साहेबांना आम्ही विनंती केलेली आहे की, की ज्या पत्रकारांना स्वतःच्या मालकी हक्काची घरं नाहीत अशा पत्रकारांसाठी घरकुल योजनेतून घरे मिळवून द्यावेत म्हणून आज जिल्हाधिकारी साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे कोरोना संक्रमण काळात अनेक पत्रकारांनी आपलं कुटुंब बाजूला सारून व आपला जीव धोक्यात घालून केंद्र सरकार राज्य सरकारचे आदेश निर्देश हे सर्वसामान्य नागरिकापर्यंत पोहोचवण्याचं काम केलेलं आहे अशा प्रामाणिक व बेगर पत्रकारांना घरं मिळवून देण्यासाठी मान्य जिल्हाधिकारी साहेबांनी शासन स्तरावर प्रयत्न करावा असे देखील कर या ठिकाणी पत्रकार सुरक्षा समितीच्या वतीनं विनंती केलेली आहे यापुढे ही पत्रकार सुरक्षा समिती सोलापूर शहर जिल्ह्यातील ज्या पत्रकारांना मालकी हक्काचे घर नाही ह्यांच्यासाठी मान्य विभागीय आयुक्त पालकमंत्री मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांच्याकडे कर पत्रव्यवहार करून पाठपुरावा पत्र करून बेघर पत्रकारांना किंवा ज्या पत्रकारांना फक्ती घरी नाहीत अशा पत्रकारांसाठी घरी मिळवून देण्याचा प्रयत्न करेन अशी या ठिकाणी पाहिजे पत्रकारांसाठी घरपुला तिथं प्रश्न मांडला हा आ, हाँचा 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 हा फक्त सोलापूर जिल्ह्यातील यांना प्रयत्न करणार का महाराष्ट्राच्या पत्रकारांसाठी तुम्ही सध्या तरी सोलापूर शहर जिल्ह्यातील पत्रकारांचा हा विषय आहे म्हणून आपण जिल्हाधिकारी साहेबाला निवेदन दिलेलं आहे जर करता ही योजना जर करता राज्य सरकारचा संपूर्ण महाराष्ट्रभर राबवत असेल तर पत्रकार सुरक्षा समिती संपूर्ण महाराष्ट्रातील पत्रकारांसाठी घरकुल योजना बनवावी अशी मुख्यमंत्र्यांकडे मागणी करते सर चॅनल सबस्क्राईब करा बेल से बटन दाबा सोबत शेअर करायला विसरू नका